घेत आहोत. आपण आतापर्यंत बऱ्याच लाईव्ह मध्ये प्रश्न क्रमांक चार जो आव्हानात्मक HOT Question असतो त्याची तयारी करून घेतलेली आहे आणि चालूही आहे. म्हणून आपण प्रत्येक लाईव्ह मध्ये अत्यंत महत्वाचे उदाहरण जे आहेत त्याचा विचार करत असतो. म्हणून आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, ज्यामुळं आपल्याला जेव्हाही लाईव्ह हा क्लास घेण्यात येईल त्याचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचेल आणि त्याच्यानंतर मग आपला कुठलाही पिरियड मिस होणार नाही. म्हणून आपण चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला मात्र लाईक करायला विसरू नका, कारण पाहत असताना आपण नंतर नंतर विसरून जातो, व्हिडिओ पाहतो पण लाईक करायला विसरून जातो. म्हणून अगोदरच व्हिडिओला लाईक करा, म्हणजे आपलं हे प्रत्येक व्हिडिओ बनवताना जे काही आत्मविश्वास आहे, आनंद आहे हे आम्हाला वाटेल आणि आपल्याला अजून भरे भरपूर प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचल्या जातील. तर आजच्याही व्हिडिओमध्ये आपण samarupata या प्रकरणामधील अतिशय महत्वाचा जो प्रश्न आहे, HOT Question आहे, ज्याला आपण क्लिष्ट समजतो आणि सोडून देतो, अशा प्रश्नाचा विचार करणार आहोत. हा प्रश्न आहे त्रिकोण एबीसी मध्ये कोन एसीबी बरोबर नव्वद अंश, रेख सीडी लंब रेख एबी, रेख डी लंब रेख सीबी, तर सिद्ध करा सीडी वर्ग गुणिले एसी बरोबर एडी गुणिले एबी गुणिले डी. असा प्रश्न पाहिला की आपण पहिलं विद्यार्थी काय करतात, सोडून देतात त्याला. त्याला काय सोडवावं, हे कुठून काय करायचं, कोणता गुणधर्म वापरायचा, काहीही लक्षात येत नाही. म्हणून यासाठी विशेष सराव आवश्यक असतो. असे जे काही प्रत्येक प्रकरणाचे आपण लाईव्ह मध्ये घेतलेले आहेत, आपण सर्व लाईव्ह मधले उदाहरणं पहा, आव्हानात्मक प्रश्न पहा, म्हणजे तुम्हाला थोडीशी आयडिया येईल. ते आपल्याच अभ्यासक्रमावर, पाठ्यपुस्तकातील याच आपल्याच अभ्यासक्रमावर आधारित असतात, परंतु थोडस ट्विस्ट असतं. त्या प्रश्न सोडवताना गुंता थोडासा वाढलेला असतो. आपण जे प्रश्न असं सोडत सोडत गेलो तर ऑटोमॅटिकली गुंता हा कमी होत राहतो आणि प्रश्न शंभर टक्के सुटल्या जातो. म्हणून या प्रश्नाकडे विशेष लक्ष द्या, कारण याचे आपल्याला आठ गुण मिळणार आहेत आणि हा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे. दीर्घोत्तरी प्रश्न असल्यासारखा आहे, कारण चार गुणाचा प्रश्न आहे. म्हणून आपण याची विशेष तयारी करून घेत आहोत. पुन्हा एकदा चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूया. त्रिकोण एबीसी मध्ये कोन एसीबी पहा, एसीबी नव्वद अंशाचा आहे, रेख सीडी लंब एबी, रेख डीई लंब सीबी, तर सिद्ध करा सीडी वर्ग गुणिले एसी बरोबर एडी गुणिले एबी गुणिले डी असं आहे.
मग आता आपल्याला हे प्रश्न सोडवताना माहिती जी आहे ती अत्यंत महत्वपूर्ण ठरते आपल्यामध्ये दडलेल्या कन्सेप्ट जे आहेत या प्रकरणाच्या ते काढण्यासाठी. मग इथं दिलंय तुम्हाला एबीसी मध्ये एसीबी नव्वद आणि सीडी लंब एबी, याच्यावरून आपल्याला बरंचसं काही समजतं. काय समजतं? काटकोन त्रिकोणामध्ये कर्णावर लंब टाकलेला आहे. बघा एसीबी हा काटकोन त्रिकोण आहे, काटकोनावर काटकोनावरून समोरच्या बाजूवर म्हणजे कर्णावर लंब टाकला. आणि मग हे लंब टाकल्याच्या नंतर आपल्याला दोन गुणधर्म आठवायला पाहिजे. काटकोन त्रिकोणामध्ये कर्णावर टाकलेल्या शिरोलंबामुळे जे दोन त्रिकोण मिळतात ते परस्पराशी व मूळ त्रिकोणाशी समरूप असतात. एक झाला. दुसरा गुणधर्म आपल्याला माहित असेल, काटकोन त्रिकोणाच्या काटकोन त्रिकोणामध्ये कर्णावर टाकलेल्या शिरोलंबामुळे त्या शिरोलंबाची जी लांबी असते, लांबीचा वर्ग हा उर त्या कर्णावर झालेले जे दोन रेषाखंड आहेत त्या रेषाखंडाच्या गुणाकारा एवढा असतो. म्हणजे कुठलं तरी काहीतरी गुणधर्म आपल्याला या ठिकाणी वापरात येतो, याला भूमिती मध्याचा गुणधर्म असं म्हणतो. मग हे गुणधर्म जर आपण यूज केला तर बरचसं आपल्याला लक्षात येते की हा वापरावाच लागेल, कारण इथंच कळतं. हे बघा सीडी वर्ग म्हणजे शिरोलंबाचा वर्ग, ते गुणधर्म आपण शंभर टक्के वापरून घ्या. अगोदर इथं लिहितो मी, त्रिकोण एबीसी मध्ये त्रिकोण एबीसी मध्ये कोन एसीबी बरोबर आहे नव्वद अंश आणि त्याचबरोबर रेख सीडी लंब रेख एबी हे दिलेलं आहे, याला आपण पक्ष असं म्हणतो. आणि म्हणून आपल्याला असं सांगता येतं, भूमिती मध्याच्या प्रमेयानुसार किंवा गुणधर्मानुसार आपल्याला काय सांगता येईल, सीडी वर्ग बरोबर आहे एडी गुणिले डीबी, याला विधान नंबर एक म्हणू. पहा आता याच्यामध्ये इकडच्या बाजूमधला सीडी वर्ग आलेला आहे, इकडच्या बाजूमधला एडी आलेला आहे, म्हणजे अर्थातच हे विधान आपल्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. याच्यामध्ये डीबी आहे का? डीबी नाही. मग डीबी साठी वेगळी युक्ती आपल्याला वापरावी लागेल. डीबी ची किंमत परत इथल्या काहीतरी गुणधर्मावरून काढावी लागेल आणि ती याच्यामध्ये किंमत ठेवल्याबरोबर हे असं आपलं उत्तर येतं शंभर टक्के. तर पहा, पाहत्रा म्हणजे लक्षात येईल, डीबी जर आपण घेतलं, डीबी काढायचं ठरवलं तर बघा डीबी ही कोणत्या त्रिकोणाची बाजू दिसते, डीईबी. या त्रिकोणाचा आपल्याला शंभर टक्के विचार करावा लागेल.
आहे की नाही? आणि त्याच्यानंतर दुसऱ्या बाजू जी आहे ती जे आल्या नाही त्याच्यामध्ये कोणत्या? एसी आणि एबी. एसी आणि एबी ह्या मूळ त्रिकोणाच्या आहेत, म्हणून मूळ त्रिकोणाचा एक विचार करावा लागेल. आता हे जे दोन त्रिकोण आहेत, कोणते दोन त्रिकोण? त्रिकोण बीईडी व त्रिकोण बी सी ए, हे दोन त्रिकोण, या हे दोन त्रिकोण तुम्हाला समरूप सहज दाखवता येतात. काटकोन त्रिकोणातील samarupata किंवा आपल्याला या ठिकाणी म्हणता येतं या त्रिकोणामधला हा नव्वद अंशाचा कोन या त्रिकोणामधल्या या नव्वद अंशाच्या कोनाशी एकरूप, प्रत्येकी नव्वद अंश आहे ना. आणि त्याच्यानंतर याच्यामधला बी कोन आणि मूळ त्रिकोणामधला सुद्धा बी कोन एकरूप, सामायिक कोन, कोको कसोटीनुसार हे दोन त्रिकोण समरूप. बघा त्रिकोण, मग याच्यामधला पहिला कोन घेऊया आपण, कोन बीईडी, बीईडी एकरूप कोन बीसीए, बीसीए प्रत्येकी नव्वद अंश. आणि त्यानंतर कोन बी म्हणजेच कोन ईबीडी एकरूप कोन सीबीए, कारण याचं सामायिक कोन, सामायिक कोन आणि सामायिक कोन झाले आहेत. आता या त्रिकोणाचे हे दोन कोन या त्रिकोणाच्या या दोन संगत कोनाशी एकरूप आहेत आणि आपल्याला माहित आहे की मग हे दोन त्रिकोण कोको कसोटीनुसार समरूप असतात. म्हणून आपल्याला या ठिकाणी असं लिहिता येईल, त्रिकोण बीईडी समरूप त्रिकोण कोणता आहे? बीसीए. याचं कारण काय सांगता येईल? कोको samarupata कसोटी. हे झालं कोको कसोटीचं झालं. आता जर दोन त्रिकोण समरूप असतील तर तुम्हाला माहिती आहे त्यांच्या बाजू प्रमाणात असतात, कारण बाजूच काम आहे इथं, बाजूच घ्यावे लागतील. आणि आपण असे त्रिकोण निवडलेत की त्याचं याच्यामध्ये नितांत गरज आहे त्यांच्या बाजूंची, असेच दोन त्रिकोण निवडलेत इथं पाहून चेक करून आपण. मग आता आपण याच्या बाजू घेऊ. ह्या बाजू तीन तीन गुणोत्तर घ्यावे लागतात, पण तीन गुणोत्तरापैकी असेच गुणोत्तर पुन्हा घ्या की ज्याचं इथं काम आहे. समरूप त्रिकोणाच्या तीन संगत बाजू प्रमाणात असत माहितीये, बीई भागिले बीसी, बीई भागिले बीसी इथंही नाही इथंही नाही, पहिलं गुणोत्तर घेऊच नका, दुसरं गुणोत्तर घ्या. दुसरं गुणोत्तर काय? ईडी. ईडी म्हणलाच आपण काय लिहू शकतो? डीई भागिले सीए. सीए म्हणजेच काय? एसी, बरोबर आहे. राहिलेली तिसरी बाजू कोणती? बीडी. बीडी म्हणजे आपण इथं लिहिलेलं आहे त्याला डीबी छेद बी ए, बी ए म्हणजेच काय ए बी. याचं कारण काय लिहायचं, समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू, समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू. ठीक आहे, आता पहा ह्या ज्या बाजू घेतल्या त्या सर्व या ठिकाणी इन्क्लूड आहेत की नाही पहा. डी आहे, ए सी आहे, हे डीबी नको तर हे डीबी ची किंमत याच्यावरून काढता येते, ए बी आहे, हे डीबी नको नाही इथलं, मग हे डीबी चा पर्यायी आपण काढून याची किंमत इथं ठेवू शकतो, ऑटोमॅटिकली सिद्ध झालं हे आपल्याला लक्षात येतं. बघा डीबी याचा गुणाकार केला आपण, ए सी गुणिले डीबी बरोबर आहे डीई गुणिले डी गुणिले ए बी किंवा ए बी गुणिले डीई. आपल्याला इथं या साईडला काय काय केलं आपण, हे तिरपा गुणाकार, याने याला गुणलं, याने याला गुणलं, हे असं मिळालं आपल्याला. आता आता डीबी ची किंमत काढा, डीबी कारण हे आपल्याला नको आहे, हे मी अगोदरच सांगितलं तुम्हाला, हे होतं पण हे नको आहे नाही, मग याची किंमत आपण पर्याय घेतली, डीबी बरोबर आहे ए बी गुणिले डीई आणि छेद काय आहे डीबी ठेवलं, काय ठेवायचं इकडं पाठवायचं ए सी आणि याला विधान नंबर दोन म्हणूया. आता पहा विधान एक आणि दोन वरून आपल्याला काय करता येते, हे सगळं लिहा कारण आहे याच्यामध्ये, फक्त हे डीबी नको, डीबीच्या ऐवजी हे घ्या कारण हे सगळं याच्यात आहे, म्हणजे झालं सिद्ध. विधान एक आणि दोन वरून, विधान एक व दोन वरून, विधान एक व दोन वरून आपल्याला काय म्हणता येतं मग की विधान एक पहा, सीडी वर्ग बरोबर आहे एडी गुणिले, आता डीबी लिहू नका, विधान दोन वरून डीबी ची किंमत घ्या, डीबी ची किंमत काय एबी गुणिले डीई आणि छेद काय आहे एसी. ठीक आहे, हे भागिले एसी इकडं पाठवा, गुणिले एसी होतील, म्हणून सीडी वर्ग गुणिले एसी बरोबर आहे एडी गुणिले एबी गुणिले डीई. आणि आता आपल्याला जे सिद्ध करायचं आहे त्या सिद्ध करण्याच्या याच्याकडे बघा, सीडी वर्ग गुणिले एसी बरोबर आहे एडी गुणिले एबी गुणिले डी, झालं सिद्ध. बघा एवढा आव्हानात्मक प्रश्न जरी असला तर आपल्याला कळतं सोडवल्याच्या नंतर हे कसं सिद्ध करायचं आहे. थोडीशी हिंट आपल्याला जे सिद्ध करायचं तिथूनच मिळते, म्हणजे आपल्याला या ठिकाणी हिंट मिळाली की नाही, सीडी वर्ग बरोबर मिळाले, हे सीडी वर्ग आहे, सीडी वर्ग बरोबर एडी गुणिले डीबी, म्हणजे इकडे एडी सुद्धा आलेला आहे, म्हणजे हे गुणधर्म वापरावाच लागतो.
त्यानंतर मग पुढे काय केलं की याच्यामध्ये हे दोन आहेत पण हे नाही, मग याची पर्यायी व्यवस्था करावी लागते. आणि त्याच्यानंतर अजून काय विचार केला आपण की हे जे बाजू आहेत ते कोणाच्या बाजू आहेत, कोणत्या दोन कोणत्या त्रिकोणाच्या आहेत. याच्यामध्ये एसी आणि एबी या मूळ त्रिकोणाच्या दोन बाजू दिसतात, एबी आणि एसी, म्हणजे हा मूळ त्रिकोण तर आपल्याला घ्यावाच लागतो, नो डाऊट. आणि त्याच्यानंतर तुम्हाला डीबी ची किंमत काढायची नको म्हणल्याच्या नंतर हे डीबी कोणत्या त्रिकोणाची बाजू आहे, या त्रिकोणाची, मग त्याच्यासोबत हा एक त्रिकोण घ्यायचा. मग हे दोन त्रिकोण तुम्हाला लक्षात येतं की समरूप असतातच, कारण याचा हा नव्वद कोन, नव्वद अंशाचा कोन, हा नव्वद अंशाचा कोन, प्रत्येकी काटकोन, हा कोन दोन्ही त्रिकोणाचा कसा आहे, सामायिक आहे, म्हणून हे सामायिक कोन म्हणल्यानं एकरूप. आणि दोन कोन जर एकरूप असतील संगत कोन या दोन त्रिकोणाचे, तर ते दोन त्रिकोण समरूप असतात कोको samarupata कसोटीनुसार. आणि मग एकदा का समरूप त्रिकोण दाखवले की पुन्हा बाजू घ्या, तीन बाजू, म्हणजे जर त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या संगत बाजू कशा असतात, प्रमाणात असतात. मग प्रमाणात असताना घेत असताना मी परत एकदाच तुम्हाला सांगितलं की की पहिले बाजूचं गुणोत्तर घेतलं नाही, पण बी भागिले बीसी घेतलं नाही, कारण बी भागिले बीसी इथंही नाही आणि इथंही नाही, त्याच्यामुळे त्याचा विचारच करायचा नाही. उरलेल्या दोन बाजू डी भागिले एसी बरोबर आहे बीडी भागिले एबी, हे घेतलं, याचा तिरपा गुणाकार केला आणि आपल्याला जे नको आहे त्याची किंमत काढली, ती किंमत याच्यात ठेवून दिली आणि हे भागिले एसी इकडे आणलं तर गुणिले एसी होतं आणि हे आपल्याला अशा प्रकारचं सोडवता येतं. ठीक आहे, प्रश्न शंभर टक्के तुम्हाला समजला असेल हे कसा सोडवायचा आहे ते. तर अशाच नवीन नवनवीन प्रश्न आपल्याला अभ्यासण्यासाठी परीक्षेपर्यंत आपल्याला या चॅनलशी संलग्न राहणं आवश्यक आहे, प्रत्येक व्हिडिओ पाहणं आवश्यक आहे, जेणेकरून आपली गणिताची पूर्ण तयारी होईल आणि आपल्याला भरघोस गुण मिळतील. म्हणून आपण प्रत्येकानं माझे जे अगोदर आपण अपलोड केलेले व्हिडिओ आहेत, अत्यंत महत्वाचे व्हिडिओ आहेत, ते आपण सर्वांनी पाहून घ्यावे. प्रकरणाबद्दल कुठल्या कोणाला डाऊट असेल तर प्लेलिस्टला गेल्याच्या नंतर ते प्रकरण सर्च केल्याबरोबर त्या प्रकरणामध्ये सर्व जे काही कन्सेप्ट आहेत, संकल्पना आहेत, उदाहरणं आहेत, सराव संच आहेत, प्रश्न संग्रह आहे, हे सगळं सोडवलेलं तुम्हाला आढळून येईल आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आपल्याला जर एका गुणाचे, दोन गुणाचे, तीन गुणाचे प्रश्न समजत नसतील तर त्यांचे सुद्धा प्रकरण वाईज व्हिडिओ सेपरेट घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण पाहून त्याचा लाभ घेऊ शकता. म्हणजे आपल्याला गणितामध्ये कुठेही कमतरता भासणार नाही. सगळ्या प्रकारचं मटेरियल, सगळ्या प्रकारचे व्हिडिओ अवेलेबल आहेत. आपण सर्वांनी त्या सर्व व्हिडिओ क्रमशः पाहावे. ज्यांना अडचण आहे त्यांनी त्या प्रकरण विशेष प्रकरणाची तयारी करून घ्यावी. बोर्ड प्रश्नपत्रिका सोडून घेतलेली आहे दोन्ही भागाची, जुलै चोवीस ची रिसेंट, आणि त्याच्यानंतर नमुना प्रश्नपत्रिका सुद्धा दोन्ही भागाच्या सोडून घेतलेल्या आहेत. ह्या सर्व प्रश्नपत्रिका, सर्व व्हिडिओ आपण पाहिले तर निश्चित आपली तयारी हंड्रेड पर्सेंट होईल आणि तुम्हाला चांगलेच गुण मिळतील. धन्यवाद.